श्री गुरुदेव. रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी चिराग विद्यालय बोईसर या ठिकाणी अखिल भारतीय युवा सेक्रेटरी सन्माननीय डॉक्टर श्री अरूणजी भगत साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत पश्चिम पालघर जिल्ह्यातील सर्व युवांची सभा संपन्न झाली. सभेची सुरुवात माऊलीच्या नामघोषाने आणि दीपप्रज्वलनाने करण्यात आली. तर त्यानंतर युवासाठी श्रुश्राव्य असे नामसाधना करण्यात आले.
ॐ नरेन्द्र नाथाय नमः.
तदनंतर आलेल्या वरिष्ठ मान्यवरांचे तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तालुका समितीवरील नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. या सभेच्या निमित्तानेच युवांचा सातवा उपक्रम म्हणजेच दहावी व बारावी व पदवीवर परीक्षेत पास झालेल्या युवांचाही यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आले. सभेचे प्रास्ताविक नवनिर्वाचित जिल्हा युवा प्रमुख श्री संदीप पागधरे भाऊ यांनी केले. त्यानंतर उपस्थित युवांना जिल्हा अध्यक्ष श्री समीर मानकामे साहेब आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून पीठ युवा निरीक्षक श्री शैलेंद्र राणेदादा यांनी केले. अखेर प्रमुख अतिथी म्हणजेच आपले अखिल भारतीय युवा सेक्रेटरी डॉक्टर श्री अरूणजी भगत साहेब यांनी युवासेना वाढ व बळकटीकरण तसेच शिवमहल येथे असणाऱ्या सेवेचे महत्त्व, मँगो क्लब व वर्कशॉपबद्दलची माहितीसुद्धा सांगण्यात आली.
पुढे त्यांनी बारा महिन्याचे बारा उपक्रमाविषयी सुद्धा खूप छान माहिती सांगितली. आपण भगत साहेबाकडून अनमोल असे मार्गदर्शन ऐकूयात ना.
त्याला सांगायचं टाळ्या वाजवत तर नको वाजू ना, गाणे नाही ते भजन नाही म्हणत तर नको भजन म्हणून, पण माझ्या माऊलीच्या समोर येऊन बस. जसं आता आपल्या संदीप दादांनी एक उदाहरण सांगितलं की जेव्हा ते सगळं करत होते प्लॅनिंग, पण त्यांना जमत नव्हतं, पण त्यांना त्यांच्या वरिष्ठांनी, आपल्या वरिष्ठांनी, आपल्या जे बुजुर्ग आहेत त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही एक अध्याय वाचायला पाहिजे, बरं. आणि हे केल्याबरोबर कसं त्यांचं रजिस्ट्रेशन वाढलं ना. ही भक्ती आहे, या भक्तीमध्ये ही ताकद आहे. आपण प्लॅनिंग करूया, कारण आपलं युवा कसे वाढतील आहे ना त्याचं आपण थोडंसं प्लॅनिंग करूया. माऊलींनी आणि दादाश्रींनी जे आपल्याला बारा महिन्याचे बारा उपक्रम दिलेत ना, त्याच्यात कुठे अध्यात्माचा बिलकुल टचच नाहीये. कुठे सत्संगाला नका येऊ, वारा नाही करायचे आपल्याला, कुठे पारायण सोहळा नाही, काही नाही, काही नाही, फक्त मजा करायची, एंटरटेनमेंट, फक्त एंटरटेनमेंट आहे. आज मला सांगा ना मित्रांनो की आज असं नाही एक पण असा माणूस नाही या पृथ्वीवर की ज्याला अडचणी नाहीयेत, समस्या नाहीयेत, बरोबर ना? सगळेच अडचणीत असतात. माऊलींनी आपल्याला एक संदेश दिलाय. माऊलींनी संदेश दिलेला माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना? माहिती आहे का? कोणता? हा, मग तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा. मग आपल्या जर मित्रमंडळींना त्यांच्या दुःखातून आपण त्यांना सावरण्यासाठी जर आपल्या माऊलींच्या सानिध्यात आणलं तर ते आपला तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा हा जो संदेश आहे माऊलींचा तो खऱ्या अर्थाने सार्थकी लावल्यासारखा होणार आहे. कदाचित आज रविवार आहे, काही लोक मुलं कुठे पिकनिकला गेले असतील, त्यामुळे मे बी उपस्थिती थोडी कमी असेल, पण नक्कीच वाढेल, कारण चांगलं दिसतंय आजचं पश्चिम पालघर, तर खरोखर सुंदर वाटतं आजचं पश्चिम पालघर. मग आपल्याला ही पूर्ण अशीच टिकवायची आपल्याला उपस्थिती. मग ही कधी होणार आहे की जेव्हा आपण हे असे उपक्रम राबवत जाऊ.
सभेच्या सरती शेवटी उपस्थित सर्वांचे, ज्यांनी प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या सहकार्य केलेल्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन करून भक्तिमय वातावरणात संपन्न झालेल्या सभेची गुरुनाम घोष घेऊन सांगता करण्यात आली. श्री गुरुदेव.